हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सोशल मीडिया म्हटलं की निगेटिव्ह कमेंट्स, रोस्टिंग, ट्रोलिंग या सगळ्या गोष्टी आल्याच. जर आपल्याला सोशल मीडियावरती एखाद्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला जर उतरायचं असेल तर आपण या सगळ्यांची आधी मनाची तयारी करायला पाहिजे की या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि त्यांना फेस करण्याची आपली तयारी हवी, तरच आपण या फील्डमध्ये उतरावं असं मला वाटतं. आता हा विषय घ्यायचं कारण असं की सध्या तुम्ही बघताय की यूट्यूबवर मोस्टली जे व्लॉगर्स आहेत त्यांना ट्रोल केलं जात आहे, रोस्टिंग केलं जात आहे आणि त्यात काही जण असे आहेत ना की ते त्या रोस्टरला भिडतात. म्हणजे जसं की आमच्याबद्दल असं का बोललं जातं किंवा ते ते का बोलला, हे का बोललं, असं सुरू आहे. आता नॉर्मली काय होतं बघा, जेव्हा एखादा व्लॉगर किंवा कुठलाही यूट्यूबर एखादा व्हिडिओ अपलोड करतो, त्याच्यावर जर निगेटिव्ह कमेंट्स आले तर त्याला अथॉरिटी असते की तो त्या कमेंट्स डिलीट करतो, हाईड करतो. पण जर हेच म्हणजे याच निगेटिव्ह कमेंट्स जर एखादा रोस्टिंग करतोय, म्हणजे त्या व्लॉगरवर जर कोणी रोस्टिंग व्हिडिओ करत असेल तर त्या ठिकाणी निगेटिव्ह कमेंट्स येतात आणि त्या डिलीट करण्याचं जे अथॉरिटी आहे ती त्या व्लॉगर्सकडे नसते आणि त्यामुळे हे जे निगेटिव्ह कमेंट्स आहेत ते सगळ्या लोकांना दिसत असतात किंवा ते रीड करत असतात. तर अशा वेळी त्यांना काहीच करता येत नाही. तर सध्या तुम्ही यूट्यूबवर हे सगळीकडेच पाहत असाल, तर याच्यामध्ये असंही काही रोस्टिंग करणारे आहेत की ते विनाकारण जे आहे ना एखाद्याला ट्रोल करत राहतात किंवा एखाद्याला रोस्ट करतात किंवा त्यांनी छोट्या मोठ्या चुका ज्या झालेल्या आहेत त्या पण हायलाईट करून त्याच्यावर कमेंट्स पास करणे, निगेटिव्ह कमेंट्स करणे, तर हे कुठेतरी थोडंसं अति वाटतं. पण काही रोस्टर्स असे आहेत ना की ते अगदी करेक्ट रोस्ट करतात किंवा अगदी ज्या चुका त्या व्लॉगर्सने केलेल्या आहेत त्याच हायलाईट करतात आणि त्याच्यावरच बोललं जातं. आता बघा, कोणीच परफेक्ट नसतं, काही ना काही कमी प्रत्येकामध्ये असते, पण तुम्ही दाखवता एक आणि तुम्ही आहात काही वेगळेच. तर हे कुठेतरी आपल्याला जेव्हा त्या व्लॉग्स थ्रू बघायला मिळतं किंवा मी किती छान छान, मी किती एकदम गुडी गुडी राहते, सगळ्यांना समजून घेते किंवा असं काही जण दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि ते ऑडियन्सला लगेच कळतं. जसं मी तुम्हाला नेहमी म्हणते की मला बिग बॉस हा जो प्रोग्राम आहे तो खूप आवडतो, कारण त्याच्यात तुम्ही एक 10, 20, 30 दिवस तुम्ही ॲक्टिंग करू शकता की तुम्ही जे नाही आहे ते तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करता की मी खूप छान आहे, मी सगळ्याशी जुळवून घेते, मी सगळ्या घरातल्यांना म्हणजे मिळून मिसळून राहते घरातल्यांसोबत, असं वगैरे तुम्ही दाखवता. पण 50 दिवस झाल्यानंतर तुम्ही रिअल जे आहात ना ते बाहेर म्हणजे दिसतं लोकांना, ऑडियन्सला दिसतं की तुमचा रिअल जो नेचर आहे, तुमचा खरा स्वभाव काय आहे, तुम्ही खरे माणूस म्हणून कसे आहात हे तुम्हाला काही दिवसांनंतर कळतं. कारण की आपण कुठलंच खोटी ॲक्टिंग जास्त दिवस करू शकत नाही. आपण जे रिअल आहोत ते काही दिवसांनी आपलं ते समोर येतच लोकांच्या. आणि तसंच कुठेतरी या व्लॉगर्ससोबत होतं आणि ते लोकांच्या लगेच, लोकं खूप हुशार आहेत हो. म्हणजे तुम्ही लोकांना फसवायला जाल ना तर लोक असे फसत नाहीत, कारण त्यांना लगेच कळतं, लगेच त्यांना समजतं की ही व्यक्ती कशी आहे. तुमचा ॲटिट्यूड, तुमचा ॲरोगन्स हा तुमच्या वागण्यातून वगैरे ना लोकांना चांगलाच कळतो किंवा तुम्ही किती चांगले आहात ते पण लोकांना लगेच कळतं. जर तुम्ही जेन्युअनली तुम्ही एकदम चांगले व्यक्ती आहात किंवा तुमच्यामध्ये माणुसकी आहे तर ते देखील लगेच लोकांच्या लक्षात येतं. आणि जेव्हा तुम्ही चांगलं असण्याचं आव आणता म्हणतो ना आपण, म्हणजे तुम्ही नाटक करता, तर मग ते पण लोकांच्या लक्षात येतं आणि मग ते निगेटिव्ह कमेंट्स करतात. तर मग तिथे तुम्ही डायरेक्ट त्यांना ब्लॉक करता किंवा त्या कमेंट्स डिलीट करता. पण जे रोस्टिंग व्हिडिओ आहेत तिथे जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की तिकडे या सगळ्या निगेटिव्ह कमेंट्स लोकांना दिसत असतात आणि मग त्यावेळेस हे व्लॉगर्सला असं वाटतं की अरे आमच्याबद्दल असं असं व्हिडिओ बनवतात, असं असं आहे, आम्हाला म्हणजे एक मानहानीचा दावा लावायला जातात, लिगली ॲक्शन घेऊ असं तसं धमकी देतात. हे सगळीकडेच आपल्याला आता सध्या पाहायला मिळत आहे. तर या सगळ्या लोकांना माझं एक सांगणं असं आहे बघा, एक तर तुम्ही सोशल मीडियावर येता तेव्हा तुमची ही तयारी असायला पाहिजे की एखादा रोस्टिंग करत असेल किंवा एखादा निगेटिव्ह कमेंट करत असेल तर त्याला तुम्ही लाईटली घ्या किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करा, इग्नोर करा आणि तुमचं तुमचं काम आहे ते करत राहा. सगळ्यात पहिले एक गोष्ट करायची ती म्हणजे जर खरंच आपण तसं वागत असू, म्हणजे जे निगेटिव्ह कमेंट आलेले आहेत, खरंच जर आपण तसं असू, आपलं काही चुकत असेल तर ते पहिलं सुधरा. तुमच्या चुका ज्या आहेत ना त्याच्यामध्ये करेक्शन करा. आणि जर तुम्ही चुकत नसाल तर तुम्ही सिम्पली त्या निगेटिव्ह कमेंट्सला तुम्ही इग्नोर करा. कारण की लोकांना माहीत असतं की अरे ही व्यक्ती अशी नाही आहे तरी पण हिच्याबद्दल असं बोललं जात आहे, तर मग तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. जर तुमच्यात काही कमी असेल किंवा तुम्ही चुकत असाल तर तुम्ही ते नक्की करेक्ट करायला हवं. कारण असं तुम्ही म्हणू शकत नाही की मी चुकत राहणार, मी असं असं जसं माझं चालू आहे मी तसंच ठेवणार, पण लोकांनी मला काही बोलायचं नाही, तर असं होत नाही. जर तुम्ही चुकत असाल तर लोकं तिथे तुम्हाला करेक्ट करणारच आणि त्यांचा तो अधिकार आहे. तुम्हाला खरंच असं वाटतंय की आपल्याला कोणी ट्रोल करायला नको, तर तुम्ही स्वतःच्या चुका सुधारायलाच हव्यात, तरच हे सगळं बंद होईल. आणि आजकाल म्हणजे youtube उघडलं की हे सगळं दिसतं, रोस्टिंग व्हिडिओ आणि लिगली ॲक्शन घेतली, पोलिसांकडे गेले, ही तक्रार ती तक्रार, हे सगळं सगळं दिसतं. पण बघा एक लिमिट असतं, पोलीस पण किती या सगळ्यांमध्ये लक्ष घालणार किंवा किती लोकांवर ॲक्शन घेणार. आता जसं आपण सेलिब्रिटीजबद्दल पण बघतो की कितीतरी निगेटिव्ह बोललं जातं त्यांच्याविषयी, त्यांना ट्रोल केलं जातं, पण ते लोक या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्यांना सवय असते की जर तुम्ही जेव्हा प्रत्युत्तर करता ना तेव्हा तुम्ही जास्त ट्रोल होता. हे या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या, ह्या व्लॉगर लोकांच्या लक्षातच येत नाही की जर आपण एखाद्या एखादं कोणी आपल्याला बोललं तर आपण त्याला जेव्हा प्रत्युत्तर देतो ना, तेव्हा तो जास्त पॉईंट हायलाईट होतो आणि तुम्ही जास्त ट्रोल होता. आणि काही जणांना असं वाटतं की नाही, जिथल्या तिथं ते ठेचून काढलं पाहिजे, जिथल्या तिथं अशा लोकांना अद्दल घडवली पाहिजे, असं नसतं. जर ती व्यक्ती तुमच्याबद्दल खरोखरच म्हणजे तुमचे निगेटिव्ह जे पॉईंट्स आहेत ते हायलाईट करत असेल तर लोक तिकडे जाऊन त्यांना सपोर्ट करणार आणि खरंच ते म्हणणार की जे भोळी भाबडी साधी भोळी जी लोकं असतात ना, त्यांना तुम्ही फसवताय, हे कुठेतरी सगळ्या ऑडियन्सच्या लक्षात येतं आणि मग ते जे ट्रोल करतात, रोस्टिंग करतात, तिकडे जाऊन त्यांना सपोर्ट करतात की अशा लोकांना तुम्ही म्हणजे अद्दल घडवा की जे दुसऱ्यांना फसवतायत. आता फसवतायत इन the sense कसं होतं की तुम्ही एखादं प्रोडक्ट दाखवता आणि मग त्याचं म्हणजे प्रमोशन वगैरे करता, त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती हा इथे पैशासाठीच आलेला आहे आणि पैसा कमवण्याचा प्रत्येकाला म्हणजे त्याच्या त्याच्या परीने जसं म्हणजे त्याला जमेल तसं त्यांनी पैसा जरूर कमवावा. पण बाकीचे तुम्ही सगळं इतर गोष्टी सांगता, मीच कशी एकदम सगळ्यात चांगली किंवा चांगला आणि मीच कसं सगळं सगळ्यांना समजून वगैरे घेतो, हे तुम्ही दाखवता ना, तर ते कुठेतरी म्हणजे तुम्ही फक्त दिखावा करत आहात, ॲक्च्युअलमध्ये तुम्ही तसे नाही आहेत हे लोकांच्या लक्षात येतं. आणि बघा, तुम्ही किती लोकांना ब्लॉक करणार? जर तुम्हाला कोणी निगेटिव्ह कमेंट केली, तुम्ही त्यांना ब्लॉक करतात, तर जर तुम्हाला 100पैकी जर 50-60% जर तुम्हाला निगेटिव्ह लोक कमेंट करत असेल, तुम्ही तेवढं सगळ्यांना ब्लॉक करत असाल तरी देखील म्हणजे तुमच्या मनाला तर माहिती नाही की तुम्ही खरे काय आहात. म्हणजे तुम्ही स्वतःपासून तर लपवू शकत नाही स्वतःला की आपण हा हे जे म्हणतात ते खरंच आहे. आणि त्या गोष्टी ज्या आहेत ना, ते तुम्हाला देखील पटतात की आपण असं असं करतोय, लोकांना फसवतोय, पण हे सगळ्यांना कळू नये म्हणून तुम्ही एक ब्लॉक करण्याचा तुमचा तो मार्ग आहे. पण जेव्हा आता आजकाल रोस्टिंग करणारे जे लोक आहेत ते खूप वाढलेत, तर त्यामुळे कुठेतरी आता ह्यांना असं होतं की आता मी काय करू, आता आता म्हणजे लोकांना असं माझं म्हणजे पितळ उघडं पडेल, मग आता काय करायचं, तर ह्यांच्यावर लिगल ॲक्शन घ्यायच्या. पण असं होत नाही. तुम्ही कितीही लिगल ॲक्शन वगैरे घ्या, पण जे खरं आहे ते खरंच आहे आणि त्यामुळेच कुठेतरी जास्त लोकांचा सपोर्ट जो आहे तो रोस्टिंग करणारे जे आहेत त्यांना असतो. आता बघा, काही जण ना उगाचच रोस्टिंग करतात, म्हणजे एखाद्याची साधी सिंपल काही चूक झाली तरी मग त्याला मी जसं म्हटलं की हायलाईट करतात, तर ते कुठेतरी मला पण चुकीचं वाटतं की इतकं पण तुम्ही म्हणजे बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. पण जे मेजर मेजर तुमच्या चुका आहेत, ज्या अगदी ठळकपणे तुमच्या व्लॉग्स थ्रू लोकांना दिसत असतात आणि तुम्ही तरीही त्याला ॲक्सेप्ट करत नाही, नाही नाही माझं असं झालं नाही, आणि तुम्ही ते खोटं लपवण्यासाठी अजून तुम्ही इतकं खोटं बोलता की तुम्ही त्याच्यात अजून अडकत जाता आणि अजून हे लोक तुम्हाला रोस्ट करतात. तर त्यामुळे एकतर तुम्ही स्वतःला सुधरा आणि लोकांना फसवणं बंद करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही चुकत नसाल तर तुम्ही सिम्पली त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, इग्नोर करा आणि तुमचं तुमचं काम करत राहा.
तर सध्या काय होतं, youtube open केलं की हे सगळे व्हिडिओज मला दिसतात आणि मग कुठेतरी वाटलं की या विषयावर आपण बोलायला हवं. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.